ज्या गोष्टीची भीती होती आणि भारतीय जनता पक्षाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात अखेर ते करतातच. त्याच पद्धतीने राज्याच्या निवडणुकीचा रणशिंग आता फुंकलेला आहे. त्यातच राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिंदे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची जी महायुती आहे यांच्या बाबतीमध्ये नकारात्मक वातावरण सध्या राज्यामध्ये आहे. फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पक्षाला चांगलंच महागात पडतं आहे. तर याच बाबतीमध्ये महत्त्वाच्या ज्या घटना घडत आहेत ती जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अखेर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागूच. पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी जे सांगितलं ते खरं होताना दिसत आहे. काय म्हणाले होते पृथ्वीराज चव्हाण? निवडणुकीचा निकाल लोकसभेचा लागला आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव जो झाला त्याच्याच अनुषंगाने विधानसभेची जी निवडणूक आहे त्यापूर्वीच भारतीय जनता पक्षामध्ये फोडाफोडीचं राजकारण जे केलेलं आहे आणि अजितदादांना जे सोबत घेतलेलं आहे त्यामुळे निष्ठावंत नाराज आहेत. तर दुसरीकडे त्यांच्या भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत शरद पवारांनी शिंदे सेना सोडत उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश होताना दिसत आहे. आणि याच धर्तीवरती नोव्हेंबर महिन्यामध्ये आत्तापर्यंत तीन राज्याच्या निवडणुका सोबत होताना दिसत होत्या. मात्र पहिल्यांदाच महाराष्ट्राची पाठीमागे ठेवून हरियाणाची निवडणूक जाहीर झाली आणि या ठिकाणी तब्बल भारतीय जनता पक्षाच्या शंभर ते सव्वाशे नेत्यांनी राजीनामे दिले आणि परिणामी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आपला पराभव समोर दिसला. आणि अशा वेळी या ठिकाणी राज्यपालाने राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे. विधानसभा भंग करत या ठिकाणी मुख्यमंत्री सैनी यांना काळजीवाहू मुख्यमंत्रीपदी ठेवत या ठिकाणी आता विधानसभाच भंग करण्यात आलेली आहे. पराभव समोर दिसत होता, यामुळे जी गोष्ट हरियाणात घडलेली आहे तीच घटना महाराष्ट्रात घडू नये म्हणजे झालं. भारतीय जनता पक्षाला पराभव टाळून आपल्या बाबतीत लोकांमध्ये जाण्यासाठी वेळ मिळावा म्हणून ही खेळी खेळलेली आहे. धन्यवाद.